नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होवो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर ज्या व्यक्तींना पहाटे 3 ते 5 दरम्यान जाग येते त्यामागे काय संकेत असतात, तर याची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर एक लाईक नक्की करा. जर तुम्हाला पण 3 ते 5 दरम्यान जाग येत असेल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप फायद्याची असणार आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना 3 ते 5 या वेळात झोप उघडते किंवा वारंवार जाग येत असते. तर हिंदू धर्मशास्त्रानुसार पहाटे 3 ते 5 या वेळेला अमृत वेळ असे म्हटले गेले आहे. तर यावेळी जाग येणे हे शुभ मानले गेले आहे. आपल्या शास्त्रानुसार असं मानलं गेलं आहे, पहाटे 3 ते 5 दिव्य शक्ती संपूर्ण पृथ्वीतलावर सक्रिय असतात. पण अनेक जण या गोष्टी मानत नाही. खरं तर अनेक जण ही गोष्ट सामान्य आहे असं समजून परत झोपी जातात. पण ही चूक तुम्ही अजिबात करू नका. या पहाटेच्या वेळेला दिव्य शक्ती, अनेक प्रलोकित शक्ती आपल्याला काही संकेत देत असतात, जे अत्यंत साधारण असतात. या संकेतांकडे चुकून सुद्धा दुर्लक्ष करू नका. या संकेतांमध्ये जे अर्थ लपलेले आहे ते शोधण्याचा नेहमी प्रयत्न करा, कारण कोणतीही गोष्ट विनाकारण होत नसते. पहा, अशी मान्यता आहे की या शक्ती पहाटे 3 ते 5 त्याच व्यक्तींना जागं करते ज्यांना आनंद प्रदान करायचा असतो. थोडक्यात पहाटे वारंवार झोप मोडणे होत असेल तर समजा आपल्या जीवनामध्ये आनंदाचा निर्मिती होणार आहे. हे सत्य आहे. आपण प्रत्येकाच्या तोंडी हे ऐकलं आहे, जे 3 ते 5 या वेळेत उठतात ती व्यक्ती खूप यशस्वी होते. यावेळी जाग येणे हे अत्यंत शुभ मानले जाते. यावेळी जाग येणे आपल्या जीवनात आनंदाचा प्रवाह निर्माण होणार आहे या गोष्टीचा संकेत असतो आणि त्यासोबत आपल्या घरात आणि धनधान्यात वाढ होणार आहे. तर आता तुम्हाला पहाटे जाग 3 ते 5 या वेळेत काय येते आणि याचे फायदे काय आहे हे तुम्हाला आता समजले असेल. पण शास्त्रामध्ये सांगितलं आहे, दिव्यक शक्तीची जर तुमच्यावर कृपा आहे तर तुम्हाला असे कार्य केले पाहिजे जे की तुम्हाला या सृष्टीवर पाठवण्यात आले आहे आणि ते कार्य तुम्ही करत आहात, तर ते काम काही वेळात ते सहजपणे पूर्ण होतात.
तर जेव्हा पहाटे 3 ते 5 जाग येईल तर तुम्ही असं संकल्प करा की तुम्ही परत झोपणार नाही. आणि जर तुम्हाला हे शक्य नसेल तर तुम्हाला झोपेची लहर खूपच असेल तर तुम्हाला एकदा सरळ बसून आपल्या इष्ट देवतेला किंवा ज्याही गुरुला तुम्ही मानता त्यांना हात जोडून त्यांना प्रणाम करून त्यांना धन्यवाद केलं पाहिजे की हे प्रभू, मी तुमचा ऋणी आहे की तुम्ही मला एवढं सुंदर जीवन दिले आणि त्याच जीवनात एक अजून नवीन सकाळ दिली, त्याबद्दल मी तुमचा धन्यवाद करते. ब्रह्ममुहूर्तावर जाग आल्यावर जितके तुम्ही ध्यान करू शकता तेवढे करा किंवा मंत्रजप करावा. असे केल्याने सर्व समस्या दूर होतात. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी वातावरण शांत असते. जीवनातील महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी, महत्त्वाच्या योजना करण्यासाठी हा काळ अतिशय योग्य मानला जातो. म्हणूनच ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी मनात कधीही नकारात्मक भावना आणू नये, अन्यथा तुम्ही दिवसभर ताणतणावाखाली असाल, ज्यामुळे तुम्हाला मानसिक समस्यांनाही सामोरे जावे लागू शकते. सकाळी उठल्याबरोबर किंवा ब्रह्ममुहूर्तावर अन्न ग्रहण करू नये. आरोग्याच्या दृष्टीने असे करणे शुभ मानले जात नाही. यावेळी जेवल्याने अनेक आजार होऊ शकतात. धार्मिक मान्यतानुसार यावेळी देवता आणि पूर्वज आपल्या घरी येतात, त्यामुळे आपल्या घराची प्रगती होते. ब्रह्ममुहूर्तामध्ये संपूर्ण वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरलेलं असते आणि ही ऊर्जा आपल्या आतील ऊर्जेला भेटली तर आपल्या मनात चांगले विचार येतात आणि उत्साहाचा संचार होतो. ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर आणि फिरायला गेल्यावर प्राणशक्तीसह शुद्ध हवेचा सेवन आणि स्पर्श आपल्या आत नवीन ऊर्जा संचारतो. जो व्यक्ती ब्रह्ममुहूर्तावर उठतो त्याला उत्तम आरोग्य, शक्ती, बुद्धी आणि ज्ञान प्राप्त होते. ब्रह्ममुहूर्तावर जागरण केल्याने मानसिक तणाव, चिंता, निद्रानाश आणि निराशा यासारखे विविध मानसिक आजार दूर होतात. शरीर निरोगी आणि तंदुरुस्त ठेवण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. जे ब्रह्ममुहूर्तावर उठतात ते जीवनात अधिक यशस्वी होतात. शास्त्रज्ञानाच्या मते ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी वातावरण प्रदूषणमुक्त असते. शुद्ध वातावरणात ऑक्सिजन वायूची टक्केवारी ही जास्त असते. असे मानले जाते की यावेळी केलेली पूजा आणि प्रार्थना थेट भगवंतापर्यंत पोहोचते. म्हणून ब्रह्ममुहूर्त हा भगवान पूजेसाठी सर्वोत्तम काळ मानला जातो.
तर ही होती 3 ते 5 दरम्यान जाग येण्याची थोडीशी माहिती. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.